नको चहा तरी करा बरं एक कप. एकदा पियालाय पण आता लय गार लागायली अजून. कवापासून चहा पिऊ तरी काम करावं माहिती. गार लागायले, असला कसला गारवा सुटलाय. गाना उठा लवकर, उरकून घ्या, झाडलोट करा तवर. उठलाच का?
बर.
किती वाजले का रात्री तुम्हाला यायला? कधी आला?
12.
झाली का नाही मग झोप? म्हणलं आता उठायचं कळते का नाही लेकीला माझ्या, काय माहिती.
थंडी वाजायली कसली.
कसली थंडी वाजायली तिकडं, नाही का वाजली? नाही वाजली का? मग राहायचं की. हा
अगं बाई,
का कसं झालं लग्न?
मस्त झालं.
चांगलं झालं का?
खायला काय काय होतं?
खायला काय ते सांगतोय बापाला, लय सगळ्याला विचारायला फोनवर. काल बी तुला परवा विचारायचं होते काय होतं खायला. तिला खात्यात लग्नातलं म्हणून विचारायला.
पुऱ्या, लाडू, भात, पनीर भाजी, पुन्हा वांग्याची भाजी, तळलेले मुरकुल, कोशिंबीर, लोणचं, पाणीपुरी, भेळ.
आवड्याला भाच्याचे लग्न झाले कधी घास तरी शिवला का?
ते काय काय.
बाबा
गेलं.
आम्हाला आणायचं की थोडं उचलून तिकडे.
पाणीपुरीत भेळ मारल्यावर तर बाबा म्हणायला ती.
भेळ, पाणीपुरी, पनीर सगळं काय उचलून आणायचं असते.
त्याला उचलून आणलं नाही तो, कळतच नाही जान दिदीला. जान दिदी कशी गाऱ्यानं आकडली बघ की.
अगं पण मी बघ किती आकडली.
हा उठ उठ, लय आकडू नको. 7:30 वाजले, चल उठा लवकर, काम करा.
ए बाई हो, आवरायला की काय एवढा पसारा करून तुला.
आज लय काम आहे, उद्याच्याला मला ऊस लावायला जायचं गुत्यामध्ये. होय तर आज काम उरकून घ्यायचं रविवार आहे आज.
2 दिवसासाठी चांगली.
हा
आता
पैसे लागत नाही का बाजार पैसे हाताला?
थंडी वाजायला लागली, झोप यायला लागली.
काय खोकला तर.
विराक मी तर किती घेतलं हे बघ. पायाला सॉक्स आहे तर अंगावर असतंय डबल. चारदा चुल पिटू पिटू इथली उठते, शेकते बसते शेकते बसते. एकदा चहा करून प्यायला, आता नको शिला परत करायला लावला.
जीवाला लाज बी वाटत नाही चहा करून प्यायला मला.
नाही पप्पाला करून दिला, मी नाही करत पेत चहा. तोंड धुते सगळं करते पण चहा नाही करत दररोज. ते माहिती की तुमच्याकडे तर ती असते. उठा कशाला, नाही उठल्यावर गपचूप माणूस करून पेत.
आता भूतावानी पहाटच 3 आणि 4 वाजता उठतेस तू.
काय करावं, काम हाय, काम करावंच लागतंय. कामाची जिम्मेदारी असती. कस्टमर सांभाळायचं म्हणल्यानंतर जिम्मेदारीनं सांभाळावं लागतंय, तेव्हा कस्टमर धावत असतंय. कस्टमर वाढवायचं म्हणल्यावर टायमाला दिल्यानंतर कस्टमर वाढत असतंय. त्याच्यामुळं आपण रात्र बी गेलेली कळू देऊ नाही लागते आणि दिवस बी गेलेला कळू देऊ नाही लागते. तेव्हा कुठं गिराईक धावत असतंय. त्यातून बी मला लय उशीर होतंय, तर माझ्या गावानं बाया अर्धत्यात <laughs> माहितीये का, असं असतंय. त्याच्यामुळं कष्ट करावं लागतंय.
घरात चौथण करावं लागतंय, सगळंच करावं लागतंय.
किती लवकर दिलं करून.
तुम्ही कसं पाचला जाऊन कडकड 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 कडकड
कसले बोट गार पडत माझे.
माझ्या घालायला येऊन लावले वाले शाने हो. तिथं मी गारव्यानं काकडायली, ती काकडून आले मग दुसऱ्याला बी जाणवून द्यायली.
मला काही थंडी वाजायली.
काल जरा उशिरा गेले तर कोणीतरी दुसऱ्यानं डबा आणला, काहीच भेटलं नाही. वेळ गेला कालचा तसाच बिगर पाणी. हप्ता आहे भरायचा अजून. मग काय काय कसं कसं वाटलं? किती दिवस झालं जाऊन तुम्हाला?
ए मम्मी
बाई नको शेव, आता तुला पोळत होता की चहा पोळला का?
हे पोळायला
घरात थोडा तुम्ही हाडं नको मला.
सगळ्या बाई मला
आता चहा प्यायचा मग पारूच्या कामाला लागायचं.
दोन वाटत.
नकुशीला काय काय घेऊन आला ग? नाही काय आणलं?
नक्षीला काय आणलंय?
काय नाही,
मला हे तुला
चप्पल आणली.
आणि कपडे का?
नाही
कपडे नाही आणले.
कपडे बिपडे काही नाही आणले. डोक्याचं काही नाही आणलं.
बाबा
मग तिचा बड्डे आलाय की ग. आमच्या लग्नाचा बड्डे 1 तारखेला असतो आणि तिचा 5 तारखेला असतो.
पण ती मनीषातून वरचं काढून दिली.
डोक्याचं किंगळ दुसरं घ्यायचं
किंगळ किंगळ नाही रे, किंग
किंग आहे माहिती ही म्हणती किंग.
लय तुला असं बोलू नको ग, मटर मटर चटर पटर. रात्री प्रश्नाचं उत्तर सोडवायला लावलं ते कळायला होतं का? कसं बापानं घेऊन बसविल्यावर येत होतं का प्रश्नाचं उत्तर? धडा वाचलास त्यातलं एक तरी प्रश्नाचं उत्तर सोडविलंच का तू? थांब तुझ्याकडे बघत आहे.
एक सोडवलं की
होय ना, मी मला सांगा तुम्ही एक सोडून बघा आता शाळेचं काही शाळा भारी आहे.
थंडी वाजायला लागली.
झाला तर थंडी वाजायली मग कसं करायचं आता? राहायचं पुण्यात, थंडी वाजत नाही पुण्यात.
खुशी आलो तू एकटी गेलीस, नक्षीला नेलं नाही.
मला बी नाही.
नकुशीला नकुशीच्या शाळेची काळजी.
मला माझ्या शाळेची काळजी आहे, मला शाळेत जायचं आहे. काय वाटतंय का?
तिची सुरूच झाली ना, तिची गाडी सर्व्हिसिंगला लागली शाळेची. तिची गाडी सर्व्हिस आज मॅडमला फोन करायचा आहे, तुमची गाडी सर्व्हिसिंगला लागायली का काय केली ते बघा म्हणा, आम्हाला न्यायला या, कसं न्यायला झाला आता. आता रविवार आहे, उद्या सोमवारपासून शाळा येतच असते. उद्या फोन करते मॅडम. काम सुधारते मला बी, म्हणजे तुम्हाला शाळेत लावलं का मग मी बिनघरी होते. आता कायच करावं, थंडी वाजायली, एवढे कपडे भरून घातलेच.
काकडे.
तिथं टाक चुलीमध्ये, चुली जरा हे कर, तिला उठवी जा जाऊ नका सकाळ सकाळ. आणायची राशीला तिथंच काही तशी अशी माझ्या जन्माला बी आली.
ए मामी आता चला बरं
कशी म्हणजे
काय आहे का जन्मल्यापासून आहे की ही सुरूच.
तिकडं ताव पाहिली.
फार सातवी आठवीची बी होईली तरी.
janu गायब केलं.
उन्हाळा आला की बघून घ्या, हिवाळा आला की काहीतरी हिचं हायच, उन्हाळा हिवाळा आला की हायच, उन्हाळा तेवढा जात, उन्हाळ्यात बी हाय नाकाला त्रास.
उन्हाळ्यात सगळ्यात जास्त भयंकर आहे.
12चे काय म्हणते ते सालाचे 12 महिने तुझं सुरूच आहे.
ए थोडस काहीतरी पेटवायचं होतं जाळायला.
माझं काही काम काही नाही, गारव्यात मला काम करू दे.
अम्मे
हा
तिच्या अंगावर एखादी दगड टाका
पेटवायला ते काय
कमी घेऊन बसले काय ते पेटवाय. तिथं दोन काडच्या डबे आहेत, तिथं त्या पोत्यामध्ये कागद आहेत.
काय गार आहे का तुझी मुलांना?
आधी दिले पाहिजे.
झालं का सुरू तुझं आता? ती आली की
काय केलंय
तिने तुला सांगितलं की तू मला सांगत जा.
किती कागद
धिंगाणा तुम्ही लाडाला येऊन तर मला बघा कशी तुम्हाला रिकामं करते मग बघा आता माझ्या लय झाले तुमचे नाटक. तुमच्या आता सुरू करते भिंडी.
ए ते लागतंय कधी बघ. नाही लागत कशाला.
ती घे इकडं ती गोटाची पट्टी. गणपत उरका लवकर एकदा जा घ्या आणि झाडा गणू तुझं तुझं ती रस्त्याचं आहे ते झाडून घे. भावड्याला उठवा. उठ बाबा म्हणा, लय जमत असतं का म्हणून. स्कॉलरशिपचा अभ्यास उठून सकाळ सकाळ करायचा असतोय म्हणा. इथवर झोपू झोपू कुणी केलता?
त्याच्या बापानं.
वेळभर पुस्तक घेऊन बसतोय दिवस, सकाळून उठत नाही लवकर. हॉस्टेलला टाकल्यावर कसं करायचं? तिथं तर 4ला उठवी तर म्हणून मला हॉस्टेलला टाक. टाकावंच लागतंय हॉस्टेलला, तेव्हाच खैरवर राहते. हल्ला जवळ सांभाळून काय फायदा नाही, खाऊन टिंगाचे. हॉस्टेलला टाकून द्यायचं. कामाला माणूस थोडंसं रिकामा राहते.
चिंजरी त्यांना त्यांना
पिशवी पिशवी
गणू तुला कधी टाकू? अहो हा
पाचवी
अभ्यास करावा लागतोय चांगला. औ तिला बी टाकायचं काय हो लाडाला आलीच राहते का आमच्या माथ्याचं तेल पिळून प्यायला इथं घरी? तो बापालाच लावते की शाळेत, तू बस घरी.
त्याची तरी गण्या झाल्यावर दहावीचा विषय काढला होता, जाऊन राहिलेला. कितीदा गेलता काय माहिती, तीनदा गेलता का चारदा, तीनदा.
तीनदा.
हा बघ, गण झाल्यावर जाऊन दहावीचा विषय काढून आला. तर फायदा बी नाही केला त्या दहावीच्या विषयाला. आम्हाला दुखणं दावून फायदा केला.